नमस्कार. नागपूर करारानुसार नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं. प्रथेप्रमाणे विरोधकांनी कालच्या चहापानावरती बहिष्कार टाकला. आज सकाळी विधानभवनाच्या परिसरामध्ये सगळे राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर मंत्रिमंडळातले मंत्री, आमदार हे उपस्थित झाले. हिवाळी अधिवेशन असलं तरी इथलं वातावरण जे आहे, इथली हवा जी आहे ती बऱ्यापैकी गरम आहे. आज श्रद्धांजली वाहिल्यानंतर पहिल्या दिवसाचं कामकाज जे आहे ते तहकूब करण्यात आलं, पण त्याआधी काही गोष्टी सभागृहामध्ये घडलेल्या आहेत. नेमकं सभागृहात काय घडलं, हे अधिवेशन आठच दिवसाचं आहे. अधिवेशनाची वैशिष्ट्य काय आहेत, म्हणजे यावेळेस बघा अठ्ठावन्न वर्षानंतरचं हे पहिलं अधिवेशन होतंय की ज्या अधिवेशनामध्ये दोनही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे आणि त्यानंतर केवळ आठ दिवस हे अधिवेशन होते. या दोन वैशिष्ट्यांसह अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. सुमेध आमचा आज दोन्ही सभागृहामध्ये होता. वंदे मातरम आज पूर्ण वंदे मातरम जे आहे ते सभागृहात गायलं गेलं. त्यावेळेस नेमकी काय परिस्थिती होती, वंदे मातरम या सगळ्या सदस्यांना म्हणता येत होतं का? समोर दिसतही होतं, पण तिथं गमती जमती झालेल्या आहेत. नेमकं काय घडलंय?
नक्कीच वरचं सभागृह म्हणजे परिषदेमध्ये ही संपूर्ण सभा, सुरुवातीला सभा जी आहे ती सभा अकरा वाजता चालू झाली होती विधानसभा, आणि बारा वाजता परिषद चालू झाली होती. परिषदेमध्ये काय झालं होतं की ज्यावेळेस हे संपूर्ण शोकसभा जी आहे ती स विधानसभेची संपल्यानंतर बारा वाजता वरचं सभागृह चालू झालं आणि त्या सभेमध्ये सुरुवातीला जन राष्ट्रगीत झालं आणि ज जनगणमन हे झाल्यानंतर त्यांनी वंदे भारत हे वंदे मातरम हे पूर्णपणे म्हणजे जवळपास तीस अडतीस वर्षानंतर आहे पूर्णपणे म्हणलं गेलं.
वंदे मातरम, वंदे मातरम.
नागपूरच्या नाही तर मुंबईतल्या विधानसभेमध्ये पण विधिमंडळात नव्हतं गाय गायलं गेलं, ते थेट नागपूरमध्ये गायलं गेलं. गोची अशी पाहायला मिळाली की जे आमदार असतील किंवा जे सदस्य म्हणजे त्याच्यामध्ये बाकीचे मंत्री, त्या मंत्र्यांना देखील जनगण वंदे मातरम म्हणता नाही आलं, ही गोची पाहायला मिळाली. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर विधानसभेमध्ये ज्यावेळेस कामकाज स सुमारे अकरा वाजता सुरू सुरू झालं होतं त्यावेळेस सुरुवातीला प्रस्ताव मांडण्यात आले आणि त्याच्यानंतर जवळपास सात विधायक मांडण्यात आले आणि ते विधायक मंजूर करण्यात आले. त्या विधायकाला आता प्रस्ताव दिलेला आहे. त्याच्यानंतर मध्येच उठून जे विरोधी पक्षनेते आहेत म्हणजे विरोधी पक्षाचे नेते आहेत bhaskar jadhav जे उबाठाचे आमदार आहेत त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की तुम्ही हे अधिवेशन दोन आठवडे घ्या असं त्यांनी सांगितलं. मात्र दुसरीकडे nana patole यांनी काउंटर केलं, तर त्याला काउंटर करताना devendra fadnavis असं म्हणाले की तुम्ही पीठासन अध्यक्ष होतात, म्हणजे ज्यावेळेस mahavikas aghadi mahavikas aghadi सरकार होतं त्यावेळेस तुम्ही पीठासन अध्यक्ष होतात, त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की प्रोसेस काय असते, कारण सध्या आचारसंहिता कधीही लागू लागू शकते. न म्हणजे devendra fadnaviसांचं एक हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे की कधीही आचारसंहिता लागू शकते. म्हणजे अधिवेशन आता चौदापर्यंत आहे, म्हणजे येणाऱ्या महानगरपालिका किंवा प जिल्हा परिषद ह्या शक्यतो वीस किंवा पंचवीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता मुख्यमंत्र्यांनीच व्यक्त केलेली.
म्हणजे असं म्हणायचं आहे की आचारसंहिता म्हणजे निवडणुकांच्या प्रचारासाठी या सगळ्यांना वेळ मिळावा हा हेतू लक्षात ठेवून आठ दिवसाचं हे अधिवेशन जे आहे ते होतंय. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स आत्ता दुष्काळ ओला दुष्काळाचा जो फटका बसलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना अजूनही जी भरपाई असेल त्या गोष्टी मिळालेल्या नाही आहेत, त्यामुळे शेतकरी संतप्त आहे, मदत मिळालेली नाही आहे. आणि मग त्या पुरवणी मागण्या जोडल्या गेलेल्या आहेत किंवा काय nana patole ते सगळं बोलले. आश्वासनच राहील का काही होईल या अधिवेशनामध्ये?
नागपूर करारानुसार अधिवेशन सुरू झालं हे आता सुरुवातीलाच तू सांगितलं. खरं म्हणजे हे अधिवेशनच मुळात पुरवणी मागण्या मांडण्यासाठीच आहे की काय अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. राज्यावरती आठ लाख कोटींचं कर्ज आहे आणि आज तब्बल पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या मांडल्यात. म्हणजे त्यात लाग लाडक्या बहिणींचीसाठी सहा हजार कोटीची तरतूद आहे, कुंभमेळ्यासाठी तीन हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या मांडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी काही पंधरा हजार कोटींची तरतूद केली आहे जी की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी. म्हणजे ही पुरवण्या मागण्या मांडण्यापूर्वी राज्याची मार्चमध्ये काय परिस्थिती होती, राज्य कर्जाच्या खाईत लोटलं चाललेलं आहे आणि तरीही लोकप्रिय घोषणांचा सोस यांना सुटत नाही आहे, हे असं चित्र आहे. या संदर्भात ज्यावेळेस विरोधातल्या जे काही नेते आहेत, bhaskar jadhav असतील, nana patole असतील, अनेक नेते बोलले, त्यांचा एकच सूर हा होता की केवळ आठ दिवसात त्यातलाही पहिला दिवस जो श्रद्धांजली करून संपवण्यात आला. मग जर तुम्ही सगळेच कायदा प्रथा परंपरा जर पाळल्या नाही तर श्रद्धांजलीनंतर थोड्या वेळासाठी कामकाज तहकूब करून पुन्हा कामकाज सुरू करता आलं असतं. कारण maharashtraच्या कानाकोपऱ्यातून राज्यातून सगळीकडून आमदार आलेत, पत्रकार आलेत, प्रश्न मांडण्यासाठी त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी मोर्चे झालेले आहेत बाहेर. मग इतकं सगळं होत असताना केवळ आठ दिवसाचं अधिवेशन, त्यातही पहिल्या दिवसात श्रद्धांजलीनंतर कामकाज तहकूब केले आणि पुरवण्या मागण्या मांडल्यात. म्हणजे लोक लोकशाहीमध्ये विरोधकांना अव आपल्या मतं मांडू द्यायची नाहीत, पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीत आणि दुसरीकडं बाहेर मोर्चेकरी येऊ नये म्हणून तगडा बंदोबस्त ठेवणं, हे सगळं या प्रेमासेसमध्ये घडलं आहे. आणि आत्ता बाहेर काय घडलं हे माझ्या सहकारी सांगतील, कारण ते सगळे बाहेरचे मोर्चे कव्हर करते. पाटील साहेब,
निश्चितपणे तुमचा जो मुद्दा होता ना तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि मला वाटतं संपूर्ण अधिवेशनाचा तो गाभा आहे की जर अधिवेशन सहा आणि सात दिवसांचंच असेल तर आजचं संपूर्ण दिवसांचं कामकाज बंद करण्याची गरजच नव्हती.
ज्यावेळेस दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेस शोक प्रस्ताव ज्यावेळेस आला, ज्यावेळेस श्रद्धांजली कोणाला अर्पित करण्यात आली, त्याच्यानंतर अर्धा एक तास जेवणाची वगैरे सुट्टी घेऊन त्याच्यानंतर दोन नंतर कामकाज सुरू करता आलं असतं आणि ते साधारणतः सात ते आठ तास आठ तास वाजेपर्यंत जर चाललं असतं तर या मधल्या चार पाच तासामध्ये जो कामकाज झाला असतं ना त्यातून कुठल्या तरी एका समाजाला किंवा कोणाला तरी एखाद्या गोरगरिबांना न्याय देता आला असता, ही गोष्ट निश्चित आहे. आणि त्याच अनुषंगाने जेव्हा न्याय देता येत नाही तेव्हा अशा प्रकारची आंदोलनं होतात, अशा प्रकारचे मोर्चे निघतात, अशा प्रकारचे धरणे आंदोलन होतात. साधारणतः तुम्हाला मी सांगेन तीसच्या बत्तीसच्या आसपास हे अशा प्रकारचे धरणे आंदोलनं, काहींनी आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि ते आत्मदहनाचा इशारा देण्याचं कारण काय, तर अपंगांच्या ज्या शाळा आहेत, विना अनुदानित शाळा, त्यांना शंभर टक्के अनुदान देण्यात यावं. म्हणजे एका बाजूला आपण बहिणींसाठी दीडशे दीड हजार रुपयांचं पॅकेज देतो महिन्याला, म्हणजे ते द्यावंच, आमचं त्याच्यावर म्हणणं नाही आहे. पण दुसऱ्या बाजूला मग ज्या लोकांना अंधत्व असतं किंवा जे अपंग असतात त्यांना शंभर टक्के अनुदान द्यायला काय प्रॉब्लेम आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ग्रामपंचायतीमध्ये एक जो काही प्रकार घडला तो प्रकार अत्यंत धक्कादायकच होता होता. ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मिळून करोडोंचा गैरव्यवहार केला, त्याच्यावर त्यांची मागणी होती. म्हणजे त्यां अशा गोष्टींवर जर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी न्याय मिळत नसेल आणि तुम्हाला जर विधिमंडळामध्ये यावं असेल तर यापेक्षा दुर्दैव काय, हे खरं खरंच हे धक्कादायक होतं. तर अशा या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या.
म्हणजे लोक न्याय मागण्यासाठी येत असतात आणि त्यांना न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा असते आणि त्यासाठीच लोकशाहीमध्ये हे अशा सगळ्या अधिवेशनं अधिवेशनांची तरतूद केलेली असते की विरोधकांना त्यांचं म्हणणं मांडताच यावं, पण लोकांचं म्हणणं आणि हे लोकांसाठीच आहे. पण अधिवेशनामध्ये मला प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट आहे अश्विनी की तो चार्मच दिसत नाही आहे. म्हणजे ना लोकांमध्ये त्या अधिवेशनाचा काय चार्म दिसतोय, पत्रकारांमध्ये काय उत्साह वाटतोय, म्हणजे निरुत्साही वातावरणात अधिवेशन सुरू आहे. केवळ एक फार्स असतो की बाबा करायचं आहे म्हणून करायचं आहे असं एकंदर दिसलंय.
एकंदरीतच आज केवळ श्रद्धांजली अर्पण करून हे अधिवेशनचा पहिला दिवस जो आहे तो संपलेला आहे. जसं प्रमोद सर म्हणाले की श्रद्धांजली अर्पण करून काही वेळासाठी तुम्ही तहकूब करून पुन्हा कामकाज जे आहे ते सुरू करू शकलं असतात आणि आज संध्याकाळपर्यंत हे कामकाज चाललं असतं तर त्यातनं काही प्रश्न किंवा काही चर्चा ज्या आहेत त्या झाल्या असत्या, मात्र तसं झालेलं नाही. आज पहिला दिवस जो आहे तो अधिवेशनाचा संपलाय. विधानभवनाच्या बाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. त्या पोलीस बंदोबस्तामध्ये राज्याच्या वेगवेगळ्या भागातनं मोर्चे आंदोलनकर्ते लोक जे आहेत ते इथं आलेत. पुढं काय होतंय आता उद्यापासून खरा, आणि आज पहिला दिवस आणि पंधरा मिनिटंच कामकाज चालेल हे माहीत असल्यानं अनेक आमदार आज गैरहजर राहिलेत. म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे तर एकच आमदार आज उपस्थित आहेत.
बाकी कोणी या ठिकाणी नाही. हे प्रत्येक ह्याच्यामध्ये, कारण पंधरा मिनिट इतक्या लांबचा प्रवास करायचा आणि कामकाज जर होणार नसेल तर हा दिवस का वायाला घालवायचा. त्यात गंमत अशी झाली की इंडो इंडिगोचा जो काही प्रकार फ्लाईटचा सुरू आहे त्याच्यामुळं अनेक जण हे रोडनी आले, अनेक जण हे रेल्वेने आले, तर काही आमदार जे आहेत, काही मंत्री जे आहेत ते स्पेशल चार्टर्ड प्लेननी अधिवेशनाला पोचलेले आहेत. म्हणजे एकीकडे लोक दोन दोन दिवस विमानतळांवरती वेटिंगला असल्याचं चित्र आपण पाहतोय, त्यांना काही सुविधा मिळत नाहीयेत, पण काही आमदार मात्र स्पेशल चार्टर्ड प्लेननं अधिवेशनासाठी नागपुरामध्ये आलेले आहेत. नागपुरामध्ये थंडी नाही आहे, त्यामुळे वातावरण गरम झालेलं आहे, पण पुढच्या सात दिवसामध्ये नेमकं अधिवेशनामध्ये काय होईल, काय निर्णय होईल, काय काय गोष्टी घडतील हे आमची सर्व टीम तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहील. धन्यवाद.